काही गोष्टी ना आपल्याला वेडं करत नाही, त्या आपल्यासोबत आपल्याला ठेवतात इतके शांतपणे की आपल्याला वेड लागलंय ना हेही आपल्याला कळत नाही. आता माझंच बघा ना, आधी तो अंधारात भेटायचा, मग तो माझ्यासारखा मला दिसू लागला आणि आता आता तो बोलत नाही, त्याच्या वतीने मला बोलतं करत असतो. तो आता दिसत नव्हता, तो आवाजही नव्हता, तो फक्त एक रिॲक्शन होता. कोणी काही बोलायच्या आधीच माझ्या मनात उत्तर तयार असायचं. कुणी मला दुखवायच्या आधीच मी तुटलेली असायचे. मी लोकांसोबत हसायचे, पण आतून कोणीतरी दुसराच निर्णय घ्यायचा. हे ऐकायचं नाही, इथून निघून जायचं, हा माणूस तुला ओळखतो, असं एक ना अनेक. मी पुरती गोंधळून गेलेले होते. मी विचार करत होते की मी स्ट्रॉंग होत चालली आहे की अजून काही जादू घडतीये माझ्यासोबत. पण खरं सांगायचं तर मी रिकामी होत चालले हे मला जाणवत होतं. एक दिवस मी जुनी डायरी उघडली आणि मी नोटीस केलं की काही पानं मी कधी लिहिलेलीच नव्हती, पण हँडरायटिंग मात्र माझी होती. एका पानावर लिहिलं होतं, आज तिने खूप सहन केलं हे मी तिला बोललो आणि तिने ते ऐकलं. हे वाचून मी नखशिखांत हादरले. हा मला होणारा भ्रम आहे की सत्य हे जाणून घेण्याची मला उत्सुकता लागली. त्यामुळं मी मानसोपचार तज्ज्ञाकडे गेले. त्यांनी मला एकच प्रश्न विचारला, तू जेव्हा शांत बसतेस तेव्हा तुला खरंच शांत वाटतं का? मी उत्तर देण्याआधीच माझ्या मनात आवाज आला की तू खोटं बोल. तेव्हा मी स्वतःला सावरलं, कारण मी बोलतीये की तो बोलतोय हे ओळखणंच मला कठीण झालं होतं. एकदा आईचा फोन आला होता, तो मी रिसीव्ह केला. आवाज माझा होता पण शब्द माझे नव्हते. त्यामुळं आई मला म्हणाली की तू खूप वेगळे वाटतेस. आणि माझ्या आतून मला उत्तर आलं, कारण आता मी सुरक्षित आहे. पण मला हे वाक्य म्हणायचंच नव्हतं. त्या रात्री मी आरशासमोर उभी राहिले. लाईट चालू होती. आरशात मी होते, पण माझ्या डोळ्यात मी नव्हते. माझं रिफ्लेक्शन थोडं उशिरा हलत होतं. तो म्हणाला, आता तुला भीती वाटत नाहीये? मी हळूच म्हणाले, हो, कारण तू म्हणजे मीच आहेस. तो हसला आणि म्हणाला, नाही.
मी तू आहेस जेव्हा तू थकतेस. मी तू आहेस जेव्हा तू काहीच बोलत नाहीस. मी तू आहेस जेव्हा तू सगळं सहन करतेस. यावर मी विचारलं, मग मी कोण आहे? तो म्हणाला, यातून जी उरतेस ती तू आहेस. जेव्हा मी शांत होतो तेव्हा जी असतेस ती तू असतेस. मी डोळे बंद केले. पहिल्यांदा मी पूर्ण शांत होते आणि त्या शांततेत कुणीच बोलत नव्हतं. आज मी कुणाशीही जास्त बोलत नाही, कारण आता मला माहीत आहे आवाज कुठून येतोय. कधी कधी तो अजूनही येतो, पण आता मी तो ऐकत नाही. निदान मला तरी तसं वाटतं. पण जर उद्या मी थकले, जर माझं ऐकून घेणारं कोणीच नसेल, तर मग तो परत येईल का, की तो कधीच गेला नव्हता? कारण आवाज बाहेरून येत नाही, ते आपणच तयार करतो जगण्यासाठी. हा शेवट नाहीये, हा आरसा आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि अशा अनाकलनीय कथा आवडत असतील तर आणि तरच चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटी ऐकाल तर समजून घ्याल, कारण तुम्ही एकटे नाही आहात.